नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. mumbai महानगर प्रदेशातील वाहतूक व परिवहन व्यवस्थेची कार्यक्षमता, गुणवत्ता आणि सक्षमीकरण करण्यासाठी एम एम आर डी एने mumbai नागरी परिवहन प्रकल्प अंतर्गत आणि जागतिक बँकेच्या तांत्रिक सहाय्याने दोन हजार आठ मध्ये दोन हजार एकतीस पर्यंत सर्व परिवहन साधने, सर्व समावेशक सर्वंकष परिवहन अभ्यास आणि व्यवसाय आराखडा तयार केला. सर्वंकष परिवहन व अभ्यास आणि त्यासाठीचा व्यवसाय आराखडा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर गेल्या दशकात महानगर प्रदेशात मोठ्या प्रमाणावर परिवहन आणि जमीन वापर यात सुधारणा झाल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने वडाळा येथील नवीन जमीन वापर, mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रस्तावित सुधारणा, metro रेल्वे आणि मोनो रेल्वे प्रकल्पाची अंमलबजावणी आणि त्याचे कार्यान्वयन, प्रस्तावित नवी mumbai विमानतळ, नवी mumbai विमानतळ प्रभावित क्षेत्र जे एन पी टी येथे विशेष आणि आर्थिक क्षेत्र, कल्याण आणि भिवंडी परिसरात सत्तावीस आणि एक्कावन्न गावांचा विकास आराखडा, सदर गावांमध्ये सूचित क्षेत्राचा समावेश, प्रस्तावित जलवाहतूक प्रकल्प इत्यादींचा प्रामुख्याने समावेश आहे. सदर अभ्यासामध्ये mumbai महानगर प्रदेशासाठी वर्ष दोन हजार एक्केचाळीस पर्यंत चारशे सत्त्याऐंशी किलोमीटरचे metro चे जाळे, दोनशे बत्तीस किलोमीटरचे नवीन उपनगरीय रेल्वेचे जाळे, एक हजार नव्वद किलोमीटरचे महामार्ग, पाचशे साठ किलोमीटरचे स्वतंत्र बस मार्गिका, वाहतूक सेवा प्रणाली, चार शहरीय बस टर्मिनल, तेरा शहरांतर्गत बस टर्मिनल, पाच इंटरसिटी रेल टर्मिनल, सात मल्टीमॉडल हब, पाच मेजर ट्रक टर्मिनल, चौदा मिनी ट्रक टर्मिनल आणि चोवीस प्रवासी जलवाहतूक टर्मिनल विविध शिफारसींचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे mumbai महानगर प्रदेशाच्या परिवहन आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये सुधारणा होण्यास मदत होईल. तसेच सदर अभ्यासामध्ये वरील शिफारशींची दोन हजार एक्केचाळीस पर्यंत अंमलबजावणी करण्याकरता नियोजन करण्यात आले आहे. मुंबईतील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट केली जात आहे. त्यासाठी metro तीन कुलाबा वांद्रे सिपसह तीनशे सत्तावन्न किलोमीटरच्या metro चे जाळे विणले जात आहे. त्यात चौदा metro मार्गिकांचा समावेश असून या सर्व मार्गिका दोन हजार चाळीस पर्यंत कार्यान्वित होतील आणि metro ही मुंबईची नवीन जीवनवाहिनी ठरेल असा विश्वास mumbai metro रेल कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक आणि mumbai महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे यांनी एका कार्यक्रमात नुकताच व्यक्त केला.
मुंबईतील पहिली पूर्णतः भुयारी असलेली metro तीन मार्गिका पूर्णत्वास नेणे हे आर्थिक तांत्रिकदृष्ट्या मोठे आव्हान होते. ती सर्व आव्हाने पेलत आज metro तीन मधील आरे ते बीकेसी पर्यंतचे काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या काही महिन्यातच हा पहिला टप्पा सुरू होईल आणि पहिल्या भुयारी metro तून मुंबईकरांना प्रवास करता येईल. metro तीनचा पहिला टप्पा सुरू झाल्यानंतर पुढील सहा ते सात महिन्यात बीकेसी ते कुलाबा असा दुसरा टप्पा सेवेत दाखल होईल. metro तीन नंतर एक दोन वर्षात आणखी काही metro मार्गिका सुरू होतील. या मार्गिका एकमेकांना जोडल्या जातील आणि दोन हजार चाळीस मध्ये शहरभर metro चे जाळे उभे राहील. या आणि भविष्यात होऊ घातलेल्या अशा अनेक वाहतूक प्रकल्पांमुळे मुंबईचा प्रवास सुखर होतोय, वेगवान होतोय आणि वाढत्या लोकसंख्येनुसार या सुलभ प्रवासाचे अनेक पर्याय जन्माला येत आहेत. भविष्यात मुंबईच्या या प्रवासाचे सुखावह चित्र आपल्याला पाहायला मिळेल हे निश्चित.